shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेचा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून ज्या कार्तिक पौर्णिमेला स्नानदानाची शुभ वेळ, त्याचबरोबर पूजा पद्धत, महत्त्व याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा अत्यंत पवित्र आणि खास मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. देवदिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदात देवांनी संपूर्ण स्वर्ग दिव्यांनी उजळून टाकला. त्याला दीपावलीचे स्वरूप देण्यात आले. म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. या कार्तिक पौर्णिमेचा प्रारंभ 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 16 नोव्हेंबरला रात्री 2:28 असणार आहे. आणि म्हणून आपल्याला ही कार्तिक पौर्णिमा जी आहे तर ती 15 नोव्हेंबरला शुक्रवारी साजरी करायची आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने आपल्या हातून घडलेली वाईट कर्म, पाप यातून मुक्तता होते आणि कितीतरी हजार पटीने आपल्याला पुण्यप्राप्ती होते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती स्नान करायला विशेष महत्त्व आहे. म्हणून या पौर्णिमेच्या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त पहाटे 4:58 ते 5:51 असणार आहे. या दिवशी सत्यनारायण पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:44 ते 10:45 असणार आहे. चंद्रोदयाची वेळ दुपारी 4:51 असणार आहे. तसेच या दिवशी देवदिवाळीसुद्धा साजरी केली जाते. देवदिवाळीच्या दिवशी प्रदोष काळात सायंकाळी 5:10 ते 7:47 देवदिवाळीचा शुभ मुहूर्त असणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजन केलं जातं. या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त रात्री 11:39 ते 12:33 असणार आहे.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली असते. ज्योतिषशास्त्रात भद्रा आणि राहू काळ पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जात नाही. त्यामुळे भद्रा आणि राहू काळात शुभ कार्यांना बंदी आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी राहू काळ सकाळी 10:44 ते दुपारी 12:05 असणार आहे. भद्रा सकाळी 6:43 ते दुपारी 4:37 असणार आहे. या दिवशी अनेक लोक कार्तिक स्नान करतात, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात दररोज सूर्योदयापूर्वी पवित्र नदीत स्नान करतात. जर नदीत आंघोळ करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीही हे स्नान करू शकता. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने अमोघ पुण्य प्राप्त होते. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने शुभ फळ मिळते असे देखील म्हटले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी चंद्राला अर्घ द्यावे. धनाची देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दीपदान केल्याने आर्थिक समृद्धी येते असं देखील मानले जाते. तसेच हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपायसुद्धा करायचा आहे. आपल्याला या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने कोणताही शत्रू त्रास, shtrupida, शत्रुबाधा, पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष हे दूर होतात. तसेच घरातील दरिद्री आणि गरिबी ही देखील दूर होते. तसेच या दिवशी या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला सकाळी हा उपाय करणं शक्य झाले नाही तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतरनं त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं आपल्याला कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर साखर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप देखील घेऊ शकता. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे पिंपळ वृक्षापाशी. पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. जे वाटीमध्ये तुम्ही तांदूळ घेऊन गेले होते त्या तांदळाचा आसन तुम्हाला त्या दिव्याला द्यायचं आहे.
यानंतरनं तुम्हाला ते जल जे आहे तर त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. यानंतरनं या वृक्षाला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरनं त्या वृक्षाखाली तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतरनं तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक माळ जप तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही हातावरती सुद्धा हा जप 108 वेळा करू शकता. यानंतरनं दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी भगवान विष्णूंना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तुमच्या जीवनात जे काही शत्रू त्रास असेल, शत्रुपीडा असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही ग्रहदोष असेल किंवा इतर काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतरनं आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील तुम्ही इच्छा व्यक्त करायची आहेत. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला सतत त्रास होत असेल तर तो त्रास दूर होण्यासाठी तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला मनोभावे नमस्कार करून घरी यायचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून या दिवशी या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.